मुंबईतील दहिसर पश्चिम येथील भाग क्रमांक 1 मधील IC कॉलनीमध्ये शिवसेना उपनेते विनोद घोसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक तेजस्विनी घोसाळकर यांच्या वतीने विवा सावजाव फेस्टिवल आयोजित करण्यात आले. हा उत्सव प्रामुख्याने गोव्यात साजरा केला जातो, मात्र मुंबईत प्रथमच या फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात हजारो संख्येने IC कॉलनीमधील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
जॉन the Baptist म्हणून नावाचा एक संत होता आणि त्यांनी जीससला त्यांनी बॅप्टिस्ट केलं होतं. त्यामुळे हे फेस्टिवल साजरं केलं जातं आणि फर्स्ट टाइम आपण बोरिवलीमध्ये हे आपण सण सांजाव म्हणून आहे, त्यामुळे सेलिब्रेट करत आहोत. आणि बघाल तर 3000पेक्षा जास्त तिकीट इथे आपण दिलेले आहेत आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि प्रेमही मिळत आहे आणि ते दाखवून दिलंय की आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
आपण पुढे पण असं हे जे फेस्टिवल आहे करणार आहात का?
हो, दरवर्षी आम्ही आता हे फेस्टिवल ट्रेडिशन म्हणून ठेवणार आहोत, कारण जे रिस्पॉन्स मिळालेला आहे, जे प्रेम मिळालेलं आहे, तसंच आम्ही पुढे ठेवणार आहोत. आपण बघितलं असेल की आपण क्रिसमस पण दरवर्षी अभिषेक असताना करत असतो. आता हे पण एक ट्रेडिशन इथे इन्व्हॉल्व झालेलं आहे.
IC कॉलनीमध्ये मी 2012 MLA म्हणून निवडून आल्यानंतर इथले जे सगळे catholic रेसिडेन्शियल आहे, ते डेव्हलपमेंटच्या काळामध्ये माझ्याकडून चांगली झाली. 2012 महानगरपालिकेमध्ये अभिषेक माझा मुलगा त्या भागातून प्रचंड मताने निवडून आला आणि त्याच्यानंतर 2017ला तेजस्वी घोसाळकर. आमची फॅमिली आणि IC church असू द्या, लुईस चर्च असू द्या, सगळे रेसिडेन्शियल आहेत. आम्हाला एक फॅमिली मेंबर म्हणून हे करतो. तसं आम्ही आपण फेस्टिवल आम्ही दोन तीन साजरे करतो इथे. एक ते डिसेंबरमध्ये त्यावेळेला क्रिसमस, ह्या क्रिसमसचं फंक्शन सुद्धा ही लोक आमच्याकडे येतात, आमच्याकडून काही सहकार्य मागतात आणि आम्ही करतो आणि ते एन्जॉय करतात. असे वेगवेगळे. आणि हा जो संजो, हा जो प्रोग्राम आहे त्यांचा, हा आम्ही फर्स्ट टाइम साजरा करतोय.
तर एक राजकीय प्रश्न विचारतो. हिंदी सक्तीच्या विरोधात राज ठाकरे, मनसे आणि उबाठा हे जे पक्ष आहे दोन्ही एकत्र येऊन 5 तारखेला मोर्चा करणार आहे. पण अजित पवारांचं असं म्हणणं आहे, मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही.
आता अजित पवारांच्या कॉमेंट्सवरती मी काय बोललो ते नाही, कारण ते शासनामध्ये बसले. फक्त अजित पवार असू दे, सन्माननीय मुख्यमंत्री असू दे किंवा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असू दे, त्यावेळेला हा शिंदेची ज्यावेळेला सक्ती राबवताना त्यांनी या महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, संत परंपरेचा कुठलाही विचार केला नाही. केवळ पॉलिटिकल हा निर्णय आणि विशेषतः लहान मुलांचा, जी पहिलीमध्ये मुलं जातात, 5-6 वर्षाची असतात, आणि त्यांनी आम्ही हिंदी शिकलो, आम्हाला सातवीपासून हिंदी होती आणि आम्ही चांगले, आम्हाला काही अडचण आली नाही. त्याच्यामुळे हा राजकीय दृष्टिकोनातून निर्णय आहे. महाराष्ट्राला तुष्टीकरण करण्याचं काम चाललेलं आहे आणि त्याला केवळ हा हिंदी प्रश्न म्हणून नाही, पण या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना फोडली, राष्ट्रवादी पवारसाहेबांची फोडली, ईडीचा वापर केला, अनेक संस्थांचा वापर करून, न्यायालयाचा वापर करून आमचे चिन्ह घेतले, आमचे बाळासाहेबांना त्यांनी घेतलं, अशा पद्धतीने जी काही महाराष्ट्राची परंपरा, राजकीय परंपरेला हे छेद देत आहेत आणि मला वाटतं याचा सगळ्याचा परिणाम 5 तारखेच्या मोर्चात होईल.